निळ्या पट्टीमध्ये.
अण्णासाहेब बानगिरे, विभाग प्रमुख संतोषजी डोंगरे
कुमार शेलार कोल्हापूर पहिला पुकार.
यांचाही सन्मान होतो आहे. अभिदादा बानगिरे यांना विनंती आहे, संजयजी डोंगरे यांचं आपण स्वागत करायचं आहे.
कोल्हापूर टीम मॅनेजर्स समर्थक शेलार पैलवान त्यांचे मार्गदर्शक
श्रीकांत जगताप यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. अभिजित बाबर, श्रीकांतजी जगताप यांचं स्वागत करायचं आहे.
कुमार शेलार पुकार झालेला आहे, नोंद घ्या. कुमार शेलार कोल्हापूर दुसरा पुकार, दुसरा पुकार देण्यात आलेला आहे. कुमार शेलार त्यांचे समर्थक कोण असतील कृपया थर्ड कॉल दिल्यानंतर परत तक्रार चालणार नाही.
अशी
आणि सन्माननीय प्रकाशजी नवले साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
पाटील सर देऊ का थर्ड कॉल?
महंमदवाडी शिवसेना शाखा प्रमुख संतोषजी जाधव यांना विनंती आहे.
आणि कुमार शेलार कोल्हापूर third and final call गैरहजर.
पुणे मनपाचे कर्तव्यदक्ष असे कर्मचारी आदरणीय प्रकाशजी नवले साहेब यांचं आपण या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
संदीप लटके अहमदनगर यांना पुढे चाल. अविनाश शिंदे बीड तांबड्या पट्टीमध्ये आणि सचिन गायकवाड पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये.
10-0 तांत्रिक गुणाधिक्यावरती निलेश मोहिते.